तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचे जे आहे आजच्या एपिसोडमध्ये जे आहे आपले बिग बॉस कंटेस्टंटसोबत खेळायला चालू करणार आहेत आपलं गेम. कारण की मित्रांनो, मी तुम्हाला सांगत आहे की आजच्या एपिसोडमध्ये जे आहे आपले बिग बॉस जे आहे म्हणजे आपले सागरला एक म्हणजे असं पुस्तक वाचायला लावतात आणि त्याच्यामध्ये जे आहे म्हणजे राशन टास्कचे म्हणजे सगळे एकदम असे माहितीपूर्व होते की कसं कसं काय काय भेटणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की अगर जर तुम्ही एक टास्कमध्ये यशस्वी झाला तर तुम्हाला भेटेल सिल्वर कार्ड आणि तुम्ही 2 टास्कमध्ये यशस्वी झाला तर तुम्हाला भेटेल रेड कार्ड आणि तुम्ही तिन्ही टास्कमध्ये जे यशस्वी झाला तर तुम्हाला भेटेल गोल्डन कार्ड. म्हणून मित्रांनो, या जे आहे म्हणजे तुम्हाला अगर ते सिल्वर कार्ड भेटला तर तुम्हाला 25%मध्ये राशन भेटेल आणि तुम्हाला जर रेड कार्ड भेटला तर तुम्हाला जे आहे 50% राशन भेटेल आणि तुम्हाला जे आहे गोल्डन कार्ड भेटला तर 100% तुम्हाला राशन म्हणजे पुरं भेटणार आहे, असं दोस्त बिग बॉसचं म्हणणं होतं आपल्या कंटेस्टंटला. तर मित्रांनो, लई खूप मजा येणार आहे टास्क बघण्यामध्ये. तुम्हाला काय वाटते याच्याबद्दल तुमची राय नक्कीच कमेंटमध्ये द्यावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, bye bye and take care.